राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय चोवीस एप्रिलचा नामपूर बाजार. मित्रांनो, आज बाजारात खूप तेजी आहे. बाजारात बघू शकता आज गर्दी पण भरपूर झाली आहे. ही तुम्हाला मी समोर पूर्ण दावणीचे व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही चंदू भाऊंची दावण तुम्हाला दाखवतोय मी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता चंदू भाऊंच्या दावणीवर जबरदस्त जोड्या आल्या आज. आज बाजारात खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. माल पण भरपूर आला आहे, गिऱ्हाईक पण भरपूर आले आज. तुम्हाला चंदू भाऊंची पूर्ण दावण दाखवतोय, मग त्याच्यानंतरच्या पुढच्या दावणींचा पण व्हिडिओ बनवणार आहे. हे बघा, ह्या जोडीचा पण व्यवहार चालू आहे. बाजारामध्ये फुल गर्दी पण आहे मित्रांनो. तुम्हाला पूर्ण बाजारचे एकूण एक व्यापाऱ्यांच्या दावणींचे व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, ही पण जोडीचा व्यवहार झाला आहे, तुम्ही बघू शकता. जोडी आता गाडीत भरल्या जाते. का आत्ता घेतली का हो? आत्ता घेतली का? कितीला घेतली काका? मित्रांनो, ही पण एक दावण आहे भाऊंची, तुम्ही बघू शकता. दावणीला खूप जबरदस्त जोड्या आल्या आहे. हे बघा, ही पण एक जोडी, सगळ्यात खिल्लारी जोडी. जोडी म्हणजे जोडी मित्रांनो ही. राम राम काका, काय सांगितलं काका जोडीचे?
राम राम राम. जोडीचे दीड लाख रुपये सांगितले.
दीड लाख रुपये.
हा, कमी जास्त होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाईल का? कामाला वगैरे
कामाला एकच नंबर बैल आहे, चाललेले तर वापस.
लोखंड वगैरे सगळे गॅरंटी राहील का?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
हां, तर मी काका तुमचा नाव आणि नंबर सांगून दे ना एक वेळेस.
ज्ञानेश्वर पांडुरंग आयरे
नंबर
नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर तेरा एक्केचाळीस.
चौऱ्याहत्तर सत्तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर तेरा एक्केचाळीस.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जोडी एक नंबर आली आज मार्केटामध्ये.
बघू शकता बैल, बघू शकता.
भाऊंना नक्की कॉन्टॅक्ट करा ज्याला कोणाला वाटत असेल तर.
मित्रांनो, हे बघा, ह्या दावणीचे मी तुम्हाला दाखवतोय. आज माल भरपूर आला आहे, गर्दी पण बरीच आहे आज. ही भाऊंची दावण आहे, बघू शकता. भाऊंच्या दावणीला पण बैल म्हणजे बैल आहे. मित्रांनो, ही पुढची दावण बबलू भाऊ भदाने यांची दावण आहे. मी याच्या पहिले पण माझ्या यूट्यूबला व्हिडिओ सोडला आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कोणाला वाटत असेल या जोडीपैकी तर कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर पण दिला आहे त्यांचा मालेगावच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या दावणीचे पण तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोघं छोटे बच्चे पण बघू शकता तुम्ही. चंदन भाऊंची दावणचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच आहे. तर शंकर भाऊंच्या दावणीकडे जाऊ मित्रांनो.
चॅनल वाला.
हो मित्रांनो, शंकर भाऊंचे दावण तुम्हाला दाखवतोय. आज काही चोवीस एप्रिलचा पूर्ण नामपूर बैल बाजार आहे, पूर्ण दाखवतोय. आज बाजारात चांगल्या पद्धतीची गर्दी पण आहे, बघू शकता. हे दिलेल्या जोड्या इथं बांधल्या जातात. या दावणीला बी तुम्ही बघू शकता, पूर्ण दोन दात करदात बच्चे सगळे.
भाऊचा पण व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
कुठल्या हजार जोडी मागितलं किती बैल देवा बैल.
मित्रांनो हे पण आहे दर्शी आहे दोघं. हे पूर्ण दावांचे व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, काही झालेल्या व्यवहारचा पण व्हिडिओ टाकतोय टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. मी आज पूर्ण नामपूर बाजारचा व्हिडिओ बनवणार आहे. आज बाजारात खूप गर्दी आहे, बाजार तेजीचा पण आहे, भरपूर ठिकाणी व्यवहार चालू आहे. मित्रांनो या बी जोड्या तुम्ही बघू शकता. इकडं बी व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता नामपूर बैल बाजार.